हा.
नमस्कार. आज आपल्या अ, मुरुड बसस्थानकात अ, मुरुड ग्रामीणचे, लातूर ग्रामीणचे आमदार माननीय धीरज भैया देशमुख हे आले होते. अ, आपण त्यांना विचारत, सर, आपण या ठिकाणी अ, मुरुड बस बसस्थानकाचं अ, जे अ, रस्त्याचं काम होतं ते अ, थोडासा विलंब झाला, तरी पण आपल्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. यावेळी दोन वेळेस त्याचं उद्घाटन झालं होतं, परंतु हा कामाचा अ, टप्पा पुढे वाढला नाही. याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, शासनाने इथली ही गरज बघून की मागे जे काही कामं झाली होती त्याच्यामध्ये आता गरज होती की ते रिपेअर करण्याची गरज होती आणि आता ते मागे डांबरीकरण होतं, त्याला आता सिमेंटचं काम आपण आता केलेलं आहे. त्याच्यामुळं पुढं येणारा हा त्रास कायमस्वरूपी मिटला आहे आणि आता कंत्राटदाराने काम सुरू केलंय, तर लवकरात लवकर ला- यात्रेकरांची सेवा चांगली होईल आणि चांगल्या दर्जाचं काम झाल्यानंतर इथं ती पुढ- परत परत ती अडचण जी मागे होत होती ती होणार नाही.
आणि त्याचबरोबर त्या अनुषंगाने आणखीन एक प्रश्न आहे सर. अं, मुरुडचे जे क्रीडा संकुलन आहे, बरेचसे विद्यार्थी विद्यार्थिनी जे अं, भरतीसाठी जात आहेत त्यांना अं, रोडच्या बाजूला कसरत करावं लागत आहे, व्यायाम करावा लागत आहे. तर त्या अं, क्रीडा संकुलाचं आपण काही विशेष त्याकडे लक्ष देणार आहात का?
तर क्रीडा संकुलासाठी आपण पहिलंच निधी मंजूर घेत करून घेतलेला आहे, त्याचंही काम पूर्ण झालं असेल आणि ते सगळ्या लोकांसाठी ते खुलं असेल. आणि याच्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये त्याला अजून अजून अधिक अ, खेलो इंडियाच्या अंतर्गतामध्ये जास्त निधी मिळून एक चांगलं स्पोर्ट्स सेंटर तिथं उभं राहील येत्या काळामध्ये, असा आमचा मानस आहे.
अं, त्याचबरोबर सर, आपण जे अं, जल प्रकल्प मुरुडसाठी आणला होता आणि त्या जलवाहिनीच्या माध्यमातून मुरुड अं, शहरातील अंतर्गत जे रस्ते असतील सर, तर ते खोदले गेलेले आहेत. त्या ठिकाणी पावसाळ्यात वयोवृद्ध लोक असतील, अपंग असतील, लहान मुलं असतील, अं, तर ते आम्ही थोडी विचारणा केली ग्रामपंचायतला, तर ते म्हणतात की निधी वापस गेलेला आहे ग्रामपंचायतचा, जे अंतर्गत रस्ते खोदलेले आहेत. तर यासाठी आपण अं, थोडं वैयक्तिक लक्ष द्या, काय म्हणणं आहे याबद्दल?
आपण जल जीवन मिशनच्या कामाअंतर्गत बोलताय का कोणत्या निधीबद्दल बोलताय?
हे जे अं, मुरुडला पाणी प्रकल्प आलेला आहे, त्याच्या अंतर्गत नवीन पाईपलाईन मुरुड अं, शहरामध्ये अं, जलजीवन मिशनच्या अंतर्गत पाईपलाईन खांदलेली आहे, परंतु त्याचं अं, डांबरीकरणाचं किंवा सिमेंट रोडचं काम अद्याप झालेलं नाहीये.
हर हे जल जीवन मिशनच्या अंतर्गत जल जीवन मिशन अंतर्गत जी काही कामं होत असतात त्या अधिवेशनात देखील आम्ही हा प्रश्न उपस्थित केला की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये ही अडचण होते की जल जीवन मिशनचे का- काम करण्याचा कॉन्ट्रॅक्ट वेगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतो, तो आपला पाईपलाईन खणतो आणि त्याच्यामुळे जी काही व्यवस्था ग्रामीण भागातली, गावातली असेल किंवा कुठल्या शहरातली असेल, त्याच्यासाठी अतिरिक्त बजेटची व्यवस्था शासनाने करावी, जेणेकरून त्या त्या गावांना तो निधी जर उपलब्ध झाला ग्रामपंचायतच्या माध्यमातून, डीपीसीच्या माध्यमातून. आणि आता परवा आमची डीपीसीची बैठक आहे, याच्यामध्ये देखील आम्ही पालकमंत्र्यांना विनंती करणार आहोत की ज्या ज्या गावांमध्ये ही अडचण झालेली आहे त्यांना अधिक त्वरित तो निधी उपलब्ध करून द्यावा किंवा जी जुनी रस्ते किंवा नाल्या त्याच्यामुळं खराब झालेल्या आहेत त्याला दुरुस्ती करायला त्याला पैसे अधिक मिळतील.
धन्यवाद सर. अं, या संपूर्ण न्यूजसाठी live news M H twenty five V K news reporter Anil Tele सोबत कॅमेरामॅन दत्ता गोरे. धन्यवाद.